फक्त भाषा विसरतात कधी कधी <laughs> स्किटमध्ये, नेमकी कुठली भाषा सुरू करायची. मग तिकडनं वरून सरांचा एक आवाज, अरुण तेच माहितीये की पहिल्या शेड्यूलला मला माझी गुड न्यूज मला कळली, <laughs> त्याच्यामुळे मला खूप जास्त दडपण आलं होतं.
आता हास्यजत्रा अशा लेवलला गेलेलं की आम्हाला खूप दडपण असतं की आपण एक प्रत्येक दिवसापेक्षा दुसरा दिवस चांगलाच असला पाहिजे, ते आम्हाला करायचं आहे, याचं खूप दडपण असतं. त्यावेळेला दडपण नव्हतं.
आणि पहिल्या दिवशी खरंच असं वाटलं नव्हतं की 800 एपिसोडचा पल्ला इथे आम्ही गाठ.
गंमत हीच आहे की आम्ही आमच्या फॅमिलीबरोबर जेवढे असतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ ह्या फॅमिलीबरोबर असतो. त्यामुळे एक 4 दिवस झाले की लगेच आठवण यायला सुरुवात होते की का नाही भेटलोय आपण वगैरे, अशा गोष्टींची मजा असते.
ही जी प्रसिद्धी मिळते ही स्वप्नवत आहे. म्हणजे कधीच विचार केला नव्हता की लंडनच्या रस्त्यावर आम्ही फिरू, अमेरिकेच्या रस्त्यांवर गल्ल्या गल्ल्यांमध्ये आम्ही फिरू.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता माझ्यासोबत आहेत आपल्या सगळ्यांचीच फेवरेट मंडळी आणि खरं तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही आम्हाला मनसोक्त हसवता, आम्हाला सगळी सुखदुःख विसरायला लावता आणि आम्ही खूप एन्जॉय करतो आणि इतकी वर्ष आम्ही तुम्हाला एन्जॉय करतोय सगळ्यांनाच. तर मला ना सुरुवातच इथून करायची आहे की तुम्ही एक नवा कोरा सीझन घेऊन आलेला आहात, पण तुम्हाला प्रत्येकाला मला तुमचा हास्यजत्रेच्या सेटवरचा पहिला दिवस विचारायचा आहे, तो कसा होता?
नाही नाही, पहिला दिवस म्हणजे टेन्शनवालाच होतं की काय होणार आहे. कारण जेव्हा एका नवीन चॅनलवरती आपण जेव्हा काम करतो तेव्हा तिथली लोकं, तिथले डिरेक्शन डिपार्टमेंट, तिथले बाकीची लोकं, तिथले येणारे कलाकार कसं असतील, कसं काम करता येईल आणि मग आपला परफॉर्मन्स कसा होईल याचं टेन्शन असतंच. करेक्ट आहे तुझं. कारण तसं तर म्हणजे माझ्याकडनं होऊन जातं, मी करत नाही अभिनय, <laughs> माझ्याकडनं होऊन जातं बऱ्याचदा.
हा. तो करतो, तो अभिनय असतो असं तुला वाटतं म्हणजे एवढं?
<laughs>
<laughs> नाही नाही, करेक्ट. <laughs> पहिला दिवस म्हणजे नेहमीप्रमाणे अरुण कदम आणि श्याम राजपूत आमची तिघांची जोडी पहिला दिवस होता आणि नेहमीप्रमाणे तेच होतं. आमचा हा डायरेक्टर होता, हिंदीमध्ये डायरेक्शन सांगत होता आणि स्किट मराठीमध्ये करायचं होतं. तर इथे येईपर्यंत <laughs> देखो असा सीन होता नेहमीचाच अरुण कदम.
ये ऐसा नाही करने का, थोडा इधर थोडा ना ऐसा.
काही नाही, दडपण तर असतंच प्रत्येक कधीही, म्हणजे आज करा उद्या करा, उद्या जरी नवीन शूटिंग करायचं आहे तरी दडपण हे असतंच प्रत्येक वेळी. पहिला दिवस होता, नवीन शो होता, खूप चांगला चालावा ह्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न जोरदार, सगळे मेहनत घेत होते आणि बऱ्यापैकी आम्ही एकत्र काम करणारीच मंडळी होतो, ते थोडंसं प्रेशर कमी होतं, पण दडपण तर होतंच की उत्तमात उत्तम आपण देऊ आणि त्याचा म्हणून तर आज रिझल्ट आपल्याला हा बघायला मिळतोय.
बापरे, माझा पहिला दिवस सांगण्यापेक्षा म्हणजे पहिलं शेड्यूल जे होतं ते सगळ्यांनाच माहिती आहे की पहिल्या शेड्यूलला मला माझी गुड न्यूज मला कळली. <laughs> त्याच्यामुळे मला खूप जास्त दडपण आलं होतं, कारण एक अख्खा नवा कोरा शो, एक नवं कोरं चॅनल, एक खूप मोठी जबाबदारी आम्हा मंडळींच्या अंगावर होती. त्यामुळे खूप वेगळ्या पद्धतीचं प्रेशर होतं. पण ह्या सगळ्यांनी खूप छान सांभाळून घेतलं आणि पहिल्या दिवशी खरंच असं वाटलं नव्हतं की 800 एपिसोडचा पल्ला इथे आम्ही गाठू. पण हे स्वप्नवत आहे, ही जी प्रसिद्धी मिळते ही स्वप्नवत आहे. म्हणजे कधीच विचार केला नव्हता की लंडनच्या रस्त्यावर आम्ही फिरू, अमेरिकेच्या रस्त्यांवर गल्ल्या गल्ल्यांमध्ये आम्ही फिरू, हे असं 2 आणि 3 डिग्रीचं क्लायमेट अनुभवू, असं कधीच विचार केला नव्हता. उतरू परत चढू. <laughs> म्हणजे असं कधीच विचार केला नव्हता की जे भारताबाहेर जे प्रेक्षक राहतात मराठी, ते खरंच आपल्यावर इतकं प्रेम करत असतील का, त्यांना त्यांच्या त्यांच्या व्यापातनं वेळ मिळतो का, हा प्रश्न आम्हाला होता. पण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला हास्य जत्रेमुळे मिळाली. आणि जेव्हा आम्ही परदेशात गेलो तेव्हा त्या प्रेक्षकांच्या ज्या प्रतिक्रिया, म्हणजे आमचे डायलॉग पूर्ण व्हायच्या आधी प्रेक्षकांचे डायलॉग यायचे आणि ते आमचे डायलॉग रिपीट करायचे. तर मला वाटतं हा आनंद, हे सुख, हे फक्त हास्य जत्रेमुळे आमच्या वाट्याला आलंय. त्यामुळे हे सगळं स्वप्नवत आहे.
मला पहिला दिवस नक्कीच आठवतोय, कारण त्यावेळेला ना आत्तासारखं कम्फर्ट नव्हता. आत्ता सगळ्यांनी एकमेकांबरोबर काम करून प्रत्येकाला जोड्या फिक्स झालेल्या आहेत. त्यावेळेला खरंच काही माहीत नव्हतं. जेव्हा सरांनी या जोड्या बनवल्या की माझी विशाखाची बनवली, प्रसादची बनवली, त्यावेळेला किती त्या वर्क होतील हेही माहीत नव्हतं.
माझी प्रसादची होती.
पण दडपण नव्हतं प्रेक्षकांचं जसं आत्ता आहे.
हो,
आता हास्यजत्रा अशा लेवलला गेलेलं की आम्हाला खूप दडपण असतं की आपण एक प्रत्येक दिवसापेक्षा दुसरा दिवस चांगलाच असला पाहिजे, ते आम्हाला करायचं आहे, याचं खूप दडपण असतं. त्यावेळेला दडपण नव्हतं, पण गंमत तीच आहे की ते दिवस आले आयुष्यात म्हणून आज हे दिवस दिसत आहेत. त्यामुळे ते दिवस कधीच विसरून चालणार नाहीत.
खूप छान. पण आता खूप सुंदर सांगितलं तुम्ही. पण आता मला ना थोडीशी स्किटच्या मागची धमाल जाणून घ्यायची आहे, शूटिंग दरम्यानची, म्हणजे कोण जास्त फंबल करतो, कोण विसरतो?
आता विसरत कोणीच नाही खरं तर. फार आधी बिचारे इथे विसरायचे, पण आता ते आता अरुण सरांचे बाकीच्यांचे पण डायलॉग पाठ असतात.
आता पूर्ण पाठ.
म्हणजे ते स्वतःचे तर त्यांच्या लक्षात असतातच, फक्त भाषा विसरतात कधी कधी. <laughs> स्किट मध्ये नेमकी कुठली भाषा सुरू करायची, मग तिकडनं वरुण सरांचा एक आवाज, अरुण तेच तेच हवंय आपल्याला.
हां, आणि काही काही कठीण शब्द असतात ना, ते मला येत नाही. म्हणजे मी म्हणजे कुठलाही शब्द आता मला नेमकं सांगता येणार नाही, कारण कठीण शब्द मला बोलताच येत नाही. तो मी 2 दिवस पाठ करत असतो.
What an astonishing start of a skit.
असा वगैरे असं सगळं असतं आणि मी 2 दिवस पाठ करतो आणि यायच्या अगोदर हातावर लिहून घेतो आणि इथेही विसरतो. ही माझी हैसियत आहे. असं माझं हां, ते विसरतो.
तो हातावर लिहून घेतो पण हात कुठलाही ते विसरतो. इथे बघतो ते काहीच नाही.
आणि ते नाही आहे आणि दुसऱ्या हातावर असतं.
हो, पुसलेलं असतं.
अशी कधी कधी कंडिशन होते आणि गंमत असते.
बरं, एखादा असा धमाल किस्सा किंवा तो दिवस जो सगळ्यांच्याच लक्षात आहे आणि काहीतरी धमाल घडलंय तुमच्या प्रॅक्टिसमध्ये असेल किंवा शूट करताना असेल, असा एखादा किस्सा कोणीही सांगा.
तुला काही आठवतोय का?
नाही, किस्सा हा म्हणजे दर 2 दिवस 2 एपिसोड नंतर असं काहीतरी घडतच असतं जिथे आम्ही खूप एन्जॉय करत असतो एकमेकांना.
ऍक्च्युली असे खूपच किस्से आहेत, पण
हा, पण एकदा आम्हाला रिहर्सल्सच्या दिवशी खूप मजा येते. कधी कधी काय होतं, कधी कधी मध्येच आमच्याकडे ना संध्याकाळी पाणीपुरीचा बेत असतो आणि मग त्यावेळेला थोडी रिहर्सल बाजूला राहते, कारण पाणीपुरी सगळ्यांचा वीक पॉईंट आहे आणि त्यामुळे मग जवळजवळ 1-1.5 तास आम्ही पाणीपुरी खात असतो. त्यामुळे काहींचं डाएट असतं, ते त्या दिवशी सोडतात, आधी नको नको म्हणतात.
त्यात काहींचं डाएट असतं.
तर अशा रिहर्सलच्या दिवशी आम्ही ह्याही गप्पा करत असतो. गंमत हीच आहे की आम्ही आमच्या फॅमिलीबरोबर जेवढे असतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ ह्या फॅमिलीबरोबर असतो. त्यामुळे एक 4 दिवस झाले की लगेच आठवण यायला सुरुवात होते की का नाही भेटलोय आपण वगैरे, अशा गोष्टींची मजा असते.
किस्से काय आता म्हणजे किस्से घडतच असतात. हास्य जत्राच हा एक मोठा किस्सा आहे आमच्या आयुष्यातला, जो आयुष्यभर आम्ही विसरू शकत नाही. कारण इथे आल्यानंतर चेहऱ्यावर एक सतत एक हास्य असतं, स्मितहास्य असतं. प्रत्येकाच्या रूममध्ये डोकवावं तर प्रत्येकाच्या रिहर्सल चालू असतात. मग नंतर एखादं जर कोणी आलं तर एक चल चल निघ निघ वगैरे असं जे काय सुरू होतं, थांबा थांबा आमची रिहर्सल करू द्या, थांबा आम्हाला डिस्टर्ब करू नका, हे कसे आमचे स्किट पाडायला आलेत. म्हणजे हा खूप असा एक गमतीशीर भाग, एक सार्कॅझम, एक उपहास असा एक मध्येच चालू होतो ऑफ स्क्रीन सुद्धा. तर हेच सगळे किस्से आहेत, धमाल गप्पा, छान मज्जा करतो आम्ही. कधी आमचे वर्कशॉप निमित्त आम्ही बाहेर जातो, 2 दिवस आउटिंग करतो, तिथे आमच्या स्किटबद्दल चर्चा होतात आणि मग खूप देवाणघेवाण होते, विचारांची होते, पंचेसची होते आणि मग कमाल आहे. म्हणजे हे 6 वर्ष आमची एक ही सगळे किस्सेच आहेत, म्हणजे एक पुस्तक लिहिलं जाईल याच्यावर नक्कीच.
फार फार गमती.
<laughs> आणि काही नाही, आमच्या अरुण सरांचे मध्येच खूप छानसे किस्से होतात असे, जेव्हा स्टेजवर फंबल पडतात किंवा मग ते विसरतात. मध्ये त्यांना म्हणायचं होतं माझा जन्म गणपतीपुळे, तर ते माझा जनपती गणपतीपुळे वगैरे असं काही काही फंबल झाल्यावर आम्ही फुटतो, आम्ही हसतो. तर मला वाटतं की कुठलंही काम जेव्हा आपण एन्जॉय करतो तेव्हा ते प्रेक्षक एन्जॉय करत असतात. त्यामुळे आम्ही हास्य जत्रेची ही सगळी प्रोसेस खूप जास्त एन्जॉय करतो. आणि मला वाटतं हेच काय म्हणूयात, ह्याचं श्रेय तर आमच्या सचिन गोस्वामी आणि सचिन मोटेंना जातं, कारण मेन जे कॅप्टन्स आहेत ते स्वतः इतके हौशी आणि इतके छान आहेत, इतके पॉझिटिव्ह आहेत की त्यांच्यामुळे ही सगळी जी आमची टीम आहे ती चांगली बांधली गेली आहे. <laughs>
खूप मस्त आणि मजा आली मला तुम्हा सगळ्यांशी गप्पा मारून. पण आता याची सांगता म्हणू आपण शेवट सर तुमच्या शालूनेच झाला पाहिजे.
क्लायमॅक्सला चालूच आहे.
शालूला आज आहे प्रत्येक सिनेमाचा क्लायमॅक्स.
क्लायमॅक्सला मी काय म्हणतो, ह्याच्या मेंढ्याच्या आवाजावरनं चालणार नाही काय?
नाही, रेटिंग नाही एवढं.
मेंढ्याच्या आवाजाला तुला नाचावं लागेल आता.
रेटिंग
हां चला रेडी.
ये ये शालू, प्लॅनेट मराठीची शालू.
तिला सांगितलं रेडी, तो ना माझ्या बाजूला बरं. प्लॅनेट वाटेल. ओके, 1 2 3. अग शालू झोका दे गो मैना, टांग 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 टांग. अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना. शिकला अरुण, शिकला अरुण, शिकला अरुण, शिकला अरुण, शिकला. <laughs>
So much. Thank you, thank you so much.
हे हे बरं आहे, मी तुम्हाला अनुभवत होते वगैरे, चुकलीस चुकलीस.
Thank you, thank you so much.